अरे सहकार्य करा, गेला त्याच्यावर हे नका करू ना.
सुटला गड क्रमांक या मैदानातील चौदा सुटला आणि चौदा मध्ये लढत चालवली. कोण होतोय गट विजेता? जिगरबाज बैलानी त्यावरती बसणारा मर्दानी जॉकी, ज्या बैलानं महाराष्ट्र गाजवला, अखंड हिंदुस्थान गाजवला, असा बकासूर. अय मागणं गाडी आल्या, अय गाडी आली.
लक्ष द्या, लक्ष द्या, मागून गाडी आली.
आपांचं पैसे फिटलं, आप्पा टेन्शन मध्ये होते, परंतु बैल पळला, सगळं साध्य झालं.
चला सगळे बाहेरून या, बाहेरून या, बाहेरून या.
दोन मिनिटं निकाल देऊ द्या.
बाहेरून या.
गड क्रमांक चौदाचा निकाल, निकाल आणि निकाल. चौदाचा निकाल आहे. तास क्रमांक चार मधून पळाली आप्पा माने मल्हार.